नमस्कार मंडळी, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा डाळ तडका करणार आहोत. अगदीच सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, पण टेस्ट अगदी धाब्यासारखी. तर तूर डाळ मी शिजवून घेतलेली आहे. शिजवताना कांदा टोमॅटो टाकलेला आहे. आता फोडणी देणार आहोत. त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं, दालचिनीचा थोडा तुकडा टाकायचा. त्यानंतर मी हिंग टाकलेले आहे. हिंग टाकल्यानंतर तमालपत्र आणि नंतर आलं लसूण असं टेचून घेतलेले ते टाकलेले. ते थोडंसं परतलं की त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तो परतला की आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. आता टोमॅटोसुद्धा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आणि माझ्या पद्धतीने म्हणाल तर मी नेहमीच टोमॅटो टाकलं की लगेचच मीठ टाकते, चवीप्रमाणे टाकायचे. त्या मिठामुळे टोमॅटो पटकन शिजलं जातं आणि एकदम सॉफ्ट होतं. तर छान सॉफ्ट झालेले टोमॅटो. आता याच्यामध्ये मी मसाले टाकते आहे. धना पावडर टाकलेले आहे, लाल मिरची पावडर आणि ही हळद टाकलेली आहे. तर इकडे मी लाल मिरची पावडर जी कलरसाठी वापरतो ना आपण ती टाकलेली आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर अशी. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपण हे सगळं तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. आणि नंतर जी शिजवून घेतलेली तूर डाळ आहे अशी एकदम स्मॅश करून घेतलेली आहे. थोडीशी अशी डाळसुद्धा दिसते आहे त्याच्यामध्ये, ती टाकलेली आहे. वरून पाणी टाकायचे आहे. आणि डाळ तडका अगदीच पातळ नसतो, थोडासा दाटसर असं असतो, त्याच्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं पाणी टाकायचं आहे. तर इकडे मस्त असं उकळतं आहे आणि इकडे आपला हा डाळ तडका तयार आहे. पण तडका महत्त्वाचा आपल्याला अजून याच्यावरती द्यायचा आहे. डाळ दिसते आहे बघा. तर आता तडका देण्यासाठी काय करायचं, मी कढईमध्ये अशीच डाळ साईडला ठेवते आहे आणि गॅसवरती आपण बटर वितळायला ठेवलं आहे. बटर किंवा तूप या दोन्हींपैकी काही वापरू शकता. त्यामध्ये मी लसूण टेचून टाकलेलं आहे, त्यानंतर हिंग टाकलेलं आहे, थोडीशी लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर ती टाकलेली आहे. आणि ज्या आपल्या घरातल्याच कमी तिखटाच्या आपण वाळलेल्या अशा लाल मिरच्या असतात त्याच मी टाकलेल्या आहेत, सेपरेट काय आणलेल्या नाही आहेत. तर त्या लाल मिरच्या मी टाकल्यानंतर मस्त असा तो तडका आपण डाळीवर टाकलेला आहे. आणि इकडे बघा मस्त असा डाळ तडका तयार आहे. अगदीच घरातल्या साहित्यातून हा तडका तयार होतो. एकदा नक्की करून बघा, एवनच लागतो.